एक महत्त्वाची बातमी हाती येते. एलओसी पार करून दहशतवाद्यांचा खात्मा केल्यानंतर आता सीमेवर पाकिस्तानी सैन्याच्या हालचाली वाढल्याचं दिसतंय. प्रशांत कदम आमचे दिल्लीचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, नेमकं काय घडतंय?
दीपक, काल भारतानं जो सर्जिकल अटॅक केलेला होता त्याच्यानंतर सीमेवरचा तणाव वाढलेला आहे हे निश्चित आहे आणि ज्या पद्धतीचा तडाखा पाकिस्तानला बसलेला आहे त्याच्यानंतर पाकिस्तान काहीतरी प्रतिक्रिया देणार, काहीतरी हालचाल करणार हे म्हणजे अपेक्षितच होतं आणि त्यानुसार सीमेवरची सगळी सुरक्षा यंत्रणा देखील सज्ज ठेवण्यात आलेली होती. जी माहिती कळते त्याच्यानुसार पाकिस्तान सीमेवरती आता हालचाल सुरू झालेली आहे. पाकिस्तानी रेंजर्स, त्याच्यानंतर त्यांच्या बॉर्डर ॲक्शन फोर्सचे काही जवान यांच्या हालचाली सीमेवरती टिपल्या गेलेल्या आहेत. अर्थात ते सगळं होणार हे गृहीत धरूनच कालपासून अलर्ट होता. काल रात्री आम्हाला जी माहिती कळली होती त्याच्यानुसार साऊथ ब्लॉकचे देखील या संदर्भातली निगराणी करण्यासाठीचा अलर्ट होता आणि आपले सगळे दलांचे जे सगळे रेंजर्स, त्याच्यानंतर रडार्स जे आहेत ते अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरती म्हणजे सगळे तयार ठेवण्यात आलेले होते. कुठल्याही जर तणावाची परिस्थिती रात्री उद्भवली तर तितकाच प्रतिकार पाकिस्तानला देण्याची सगळी तयारी जी आहे ती भारतीय लष्करानं आधीच केलेली होती.
हम्म हम्म
अजून कुठल्या चकमकीची माहिती आपल्या हाती आलेली नाहीये, मात्र हे नक्की की सीमेवरती हालचाल सुरू झालेली आहे पाकिस्तानकडून.
निश्चितच प्रशांत, या सगळ्या घडामोडींसंदर्भातले अपडेट तुझ्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. भारतीय लष्करानं नियंत्रण रेषा ओलांडून पाकव्याप्त काश्मीरमध्ये सर्जिकल स्ट्राईकची कारवाई केली. काही दहशतवादी भारतात घुसखोरी करण्यासाठी एकत्र आल्याची विश्वसनीय माहिती भारतीय लष्कराला मिळाली होती. त्यानुसार बुधवारी रात्री साडेबारा ते साडेचार या कालावधीत ही गुप्त मोहीम राबवण्यात आली. या हल्ल्यात पाकव्याप्त काश्मीरात घुसून भारतीय लष्करानं चाळीस दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं, तर पाकच्या दोन सैनिकांना ठार करण्यात आलं. शिपाई इम्तियाज आणि जुम्मा खान अशी कारवाईत मारले गेलेल्यांची नावं आहेत. भारताच्या राष्ट्रीय रायफल दलाच्या जवानाला पाकिस्ताननं ताब्यात घेतल्याचा दावा पाकिस्तानच्या लष्करानं केलाय. भारतीय जवानानं चुकून नियंत्रण रेषा म्हणजेच एलओसी पार केली. पाक लष्करानं पकडलेल्या जवानाचं नाव अद्याप समजू शकलेलं नाही, पण जवानानं चुकून नियंत्रण रेषा ओलांडली आणि त्यानंतर पाकनं त्याला ताब्यात घेतलं अशी प्राथमिक माहिती भारतीय लष्कराकडून देण्यात आली आहे. पाकिस्तानमधील डॉन या वेबसाईटनं दिलेल्या बातमीत हा जवान महाराष्ट्रातील असल्याचं म्हटलंय, पण नियंत्रण रेषा ओलांडलेला जवान हाच महाराष्ट्रातील जवान आहे का याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. पाकिस्तानला भारतानं चोख उत्तर दिल्यानंतर दिल्लीत जोरदार घडामोडींना वेग आला होता. मोदींनी काल तातडीनं सर्वपक्षीयांची बैठक बोलावली आणि घडलेल्या हल्ल्याची माहिती ही देण्यात आली. पाकिस्तान विरोधातील कारवाईबद्दल सर्वपक्षीय मोदी सरकार सोबत आहेत हा संदेश बैठकीनंतर देण्यात आला. बैठकीला पंतप्रधान नरेंद्र मोदींसह सरकारमधील महत्त्वाचे मंत्री होते. याशिवाय काँग्रेस, राजद, सपा, बसपा, शिवसेनेच्या नेत्यांनीही बैठकीला हजेरी लावली. आणि या सगळ्या संदर्भात राजवर्धन राठोड यांनी काय म्हटलंय पाहूया.
एंटी टेररिस्ट ऑपरेशन था ये. हम अब से पहले इंतजार करते थे उनका सरहद पार करने का और फिर उनको रोकते थे. इस बार हमने प्रीएम्प्टिव स्ट्राइक करके उनको सरहद पार करने से पहले उनको वहीं ध्वस्त कर दिया. पाकिस्तान को उतना ही नुकसान है इन आतंकियों से जितना हिंदुस्तान को है और पूरी दुनिया को है.
वाघा बॉर्डरवरील बीटिंग रिट्रीट दोन ऑक्टोबरपर्यंत रद्द करण्याचा निर्णय सरकारनं घेतला. लष्कराच्या सर्जिकल स्ट्राईकनंतर हा निर्णय घेतला गेला. वाघा बॉर्डरवर रोज सायंकाळी दोन्ही देशाचे झेंडे उतरवले जातात. यावेळी दोन्ही देशातील पर्यटक मोठ्या प्रमाणात उपस्थित असतात. त्यावेळी दोन्हीकडचे जवान अतिशय उत्साहात बॉर्डरपर्यंत मार्च काढतात. मानवंदना देऊन आपले राष्ट्रध्वज खाली उतरवतात. वाघा बॉर्डरवर दररोज संध्याकाळी बीटिंग the retreat पाहण्यासाठी दोन्ही देशाचे पर्यटक मोठ्या प्रमाणात येत असतात. दररोज मोठ्या जल्लोषात इथं बीटिंग रिट्रीट होत असते. पण सध्या दोन्ही देशातील सीमेवर मोठा तणाव वाढलाय, त्यामुळे भारत सरकारनं हा निर्णय घेतला आहे. भारताच्या कारवाईनंतर पाकचं शेपूट वाकडच आहे, कारण भारतानं सर्जिकल स्ट्राईक केल्याचा दावा पाकिस्ताननं फेटाळून लावला. त्यासोबतच भारताच्या आक्रमक बाण्याला जशास तसं उत्तर देऊ अशी पोकळ धमकीही पाकिस्ताननं दिली आहे. उलट भारतानं शस्त्रसंधीचं उल्लंघन केल्याचा कांगावा पाकिस्ताननं सुरू केला, तर भारतीय माध्यमांना मूर्ख बनवण्यासाठी मोदी सरकार चुकीची माहिती पसरवत असल्याचा पाकच्या परराष्ट्र खात्याचा आरोप आहे. दरम्यान भारतानं पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिल्यानंतर पाकिस्तानचं पित्त चांगलंच खवळलंय. भारताकडून कोणतंही सर्जिकल स्ट्राईक झालं नसून सीमेवर नेहमी होणारा गोळीबार झाल्याचं सांगत पाकिस्ताननं नमती भूमिका घेणं टाळलं. तसंच भारतानं केलेल्या हल्ल्याचा पाक पंतप्रधान नवाज शरीफांनी जोरदार निषेध केला. तसंच आमच्या शांततेला आमचा दुबळेपणा समजू नका अशी उलट बोंब आता पाकिस्ताननं सुरू केली आहे. पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफांनी भारताच्या पत्रकार परिषदेनंतर तात्काळ आपली भूमिका मांडली. त्याचप्रमाणे पाकिस्तानच्या सुरक्षेसाठी आम्ही सज्ज असल्याचं नवाज शरीफांनी स्पष्ट केलं. भारतीय लष्करानं अडतीस ते चाळीस दहशतवाद्यांना कंठस्नान घातल्यानंतरही उलट बोंब करणाऱ्या पाकचा बुरखा फाडण्याची तयारी भारतानं केली आहे. त्यामुळे बुधवारच्या कारवाईचा ड्रोननं शूट केलेला व्हिडिओ भारत जारी करणार आहे तशी शक्यता सर्वपक्षीय बैठकीनंतर सूत्रांनी वर्तवली आहे. आणि या सगळ्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली ती देखील जाणून घेऊयात. भारतीय लष्कराच्या यशस्वी सर्जिकल ऑपरेशननंतर पाकिस्तानच्या सीमेला लागून असलेल्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. दहा किलोमीटरच्या हद्दीतली गावं तात्काळ रिकामी करण्यात येत आहेत. या संदर्भात केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी पंजाब आणि जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली. याशिवाय पुढील आदेश मिळेपर्यंत फिरोजपूर परिसरातल्या शाळा आणि कॉलेजेस बंद ठेवण्यात येणार आहेत. याशिवाय सीमेवरच्या सैनिकांची सुट्टी रद्द करण्यात आली असून त्यांना लवकरात लवकर रुजू होण्याचे आदेशही देण्यात आले. तसंच आपत्कालीन परिस्थितीत पठाणकोटमधल्या सरकारी रुग्णालयातला एक कक्ष रिकामा करण्यात आलाय. तसंच डॉक्टरांची सुट्टीही रद्द करण्याचे आदेश दिले गेलेत. भारताच्या कारवाईनंतर संतापलेल्या पाकिस्ताननं भारताला उत्तर देऊ असं म्हटलंय. त्यामुळे सीमा भागात वातावरण चांगलंच तणावपूर्ण आहे. त्यामुळे आज सुद्धा कॅबिनेटच्या सुरक्षा समितीची बैठक होणार आहे. गुजरातमधच्या सुरतमध्ये एका सांगीतिक कार्यक्रमात गायक कीर्तिदान गढवींवर तब्बल दोन कोटी रुपयांची उधळण करण्यात आली आहे. विशेष म्हणजे वतन के रखवाले कार्यक्रम शहीद जवानांच्या नातेवाईकांसाठी आयोजित करण्यात आला होता. जमा झालेले सर्व पैसे शहीद जवानांच्या नातेवाईकांना मदत म्हणून दिले जाणार आहेत. कार्यक्रमाचा हेतू चांगला असला तरी अशा पद्धतीनं पैसे उधळल्यानं या कार्यक्रमावर टीका केली जाते.
ધ્યેય શું છે? આપણા ધ્યેયમાં આપણે વળગી રહીએ. અમુક જે ઘડતા છે એના ધ્યેયમાં આ બાજુ જેટલા ઊભા છે પ્રેમથી વ્યંજન બેસી જાવ ઘડીક, એટલે મને ખબર પડે કે વચ્ચે ઈ ક્યારેનું કુંડાળું ઊભું છે, કુંડાળાનું શું છે આપણને ખબર નથી ભાઈ.
आज जो ये प्रोग्राम रखा हुआ है वो जो हमारे उरी में जो शहीद हुए हैं, वो सब जो नौजवान जो शहीद हुए हैं हमारे देश के लिए, उसके फैमिली के लिए आज का ये श्रद्धांजलि का प्रोग्राम रखा हुआ है। और करीबन पच्चीस हजार से ज़्यादा करीबन लोग इकट्ठा होंगे, ऐसे हम आशा करते हैं। इसमें अभी तक जो नाम लिखे गए हैं उसमें करीबन पौने दो करोड़ जैसे तो नाम रुपये इकट्ठा हो गया है। और ये जो भी रुपया इकट्ठा हुआ है वो हम पूरे परिवार को, ये जो अठारह परिवार जो शहीद हुए हमारे देश के लिए, उसमें डिवाइड करके वो सब परिवार को के घर पे डी डी बना के, चेक बना के हम यहाँ से उसको भेजेंगे।
बातमी क्रिकेटच्या मैदानातून. भारत आणि न्यूझीलंड संघामधला दुसरा कसोटी सामना आजपासून कोलकात्याच्या ईडन गार्डन्सवर खेळवला जाणार आहे. भारतीय भूमीवरचा हा अडीचशेवा कसोटी सामना असून विराट कोहलीची टीम इंडिया ही कसोटी जिंकण्याच्याच इराद्यानं मैदानात उतरेल. ईडन गार्डनवरची ही कसोटी जिंकून I C C क्रमवारीत निर्विवादरित्या नंबर वन मिळवण्याची भारताला संधी आहे. भारतीय संघानं कानपूरच्या पहिल्या कसोटीत किवींचा एकशे सत्त्याण्णव धावांनी धुव्वा उडवून मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली होती. या कामगिरीनं टीम इंडियाला I C C कसोटी क्रमवारीत पाकिस्तानसह संयुक्तरित्या अव्वल स्थान मिळवून दिला होता.